हॅलो, हाय, नमस्कार. तर चला, काल मी एक व्हिडिओ टाकलेला, त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की मी एका मोठ्या कार्यक्रमामध्ये गेली होती. तर चला, त्याचाच व्हिडिओ मी तुम्हाला आता दाखवणार आहे आणि आता तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण बघा आणि ह्याच्यामध्ये कोण कोण आलं होतं ते मला तुम्ही नक्की कमेंट करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. तर इथे चला, कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. तर फर्स्ट हा मी व्हिडिओ टाकत आहे, त्याच्यानंतर अजून भरपूर व्हिडिओ आहे पुढे, तर तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. खूप मजा धमाल मस्ती केली तिथे. तर चला, इथे मी आता हॉलवर पोचली आहे. तर मस्त असा सुस्वागतमचा बोर्ड लागलेला आहे. आतमध्ये एंट्री केल्याच्या नंतर मग काय बायकांची गर्दीच गर्दी. तर खूप छान अशा नटून, खूप रंगबिरंगी साड्या, पैठणी अशा भरपूर जणी खूप छान नटून आलेल्या आहेत. तर काही काही जणांनी तिथे म्हणजे पाककलामध्ये भाग घेतलेला, त्यांची पाककलाची ते प्रदर्शन चालू होतं. तर खूप छान असं त्यांनी पदार्थ बनवून आणले होते की मस्तच, खूपच छान. आणि काही तिथे स्टॉलसुद्धा लागले होते आणि काही बायकांनी खूप छान खरेदी केली तिथे. आणि मग नंतर एंट्री झाली आमची हॉलमध्ये. हॉलमध्ये पण पूर्ण हॉल पूर्ण फुल भरलेला, छान गोड अशा सख्यांनी, कलरफुल सख्यांनी, मस्त अशा. तर चला, अँकर तर एक नंबर होता, त्यांनी तर मस्तच कॉमेडी केली, खूप छान. हॉल तर इतका मोठा होता की पूर्ण हॉल लेडीज लोकांनी पूर्ण भरलेला. तर त्या फर्स्ट म्हणजे आधी वंदना झाली, म्हणजे गणेश पूजा झाली, त्याच्यानंतर मग पुढचे कार्यक्रम चालू झाले. तर फर्स्ट आले आपल्या यूट्यूबर्स ज्या आहेत सरिताज किचन, तर मी त्यांना फॉलो करते, त्यांचे रेसिपी बघते, त्यांचे रेसिपी मला खूप आवडतात. त्यांचे काही रेसिपी बघून मी पण ब बनवून बघण्याचा प्रयत्न केला, तर ब बनवलेसुद्धा मी काही रेसिपी, तर खूप छान. जेवढे ते म्हणजे व्हिडिओमध्ये दिसतात तशाच त्या रिअलमध्ये पण आहेत, गोड आहेत खूप, खूप छान कॉमेडीसुद्धा करतात ते. आणि त्यांनी तीन पदार्थ पदार्थसुद्धा लाईव्ह आम्हाला बनवून दाखवले. तर ते असे होते जे टॉकोज होते आणि त्याच्यामध्ये होतं पोहे आणि नंतर खोबऱ्याचे लाडूसुद्धा होते. त्यांनी काही काही जणांनी त्यांना प्रश्न विचारले, प्रश्नाचे उत्तरसुद्धा त्यांनी व्यवस्थित सांगितले. काहींनी टिप्स विचारले, त्यांनीसुद्धा ते सांगितले की असं नाही असं करायचं म्हणून. मग त्यांना मानसन्मान देऊन मग त्यांचा जो कार्यक्रम होता तो झाला, पार पडला आणि मग ते निघून गेले. त्याच्यानंतर मग मस्त असं नटलेल्या मैत्रिणीचा रॅम्प वॉक झाला, मस्त सुंदर सुंदर अशा कलरफुल रॅम्प वॉक झाला. नंतर त्यांचा एक ग्रुप असा फोटो झाला. खूप सुंदर कार्यक्रम झाला, खूप सुंदर कार्यक्रम झाला. तर ह्या कार्यक्रमामध्ये कोण कोण होतं त्यांनी मला नक्की कमेंट करा. तर चला, इथे मग काय महाराष्ट्राचे भाऊजी म्हणजेच आदेश बांदेलकर सर यांची एंट्री झाली. त्यांची एंट्री झाल्याच्यानंतर मग काय असा जो आरडाओरडा झाला हॉलमध्ये तर काही विचारूच नका. खूप मज्जा मस्ती आणि खूप त्यांनी कॉमेडीसुद्धा केली आणि काही काही जणांनी तर असे असे प्रश्न विचारले ते विचारूच नका. तर त्यांना तर मी प्रत्यक्ष आत्ताच बघत आहे, पहिल्यांदाच बघत आहे, तर खूप मजा आली. आणि तर हा कार्यक्रम आहे लोकमत सखी गौराई महाराष्ट्राची, यांना यांची निवड करायची होती. तर पाच जोड्या होत्या, त्याच्यामधून त्यांना निवड करायची होती. एक आलं एक जोडी होती नेरूळवरून, एक होती घनसोली, एक होती कोपरखैरणे, एक पनवेल आणि एक नेरूळ. नेरूळवरून अशा पाच जोड्या आल्या होत्या. आणि मग त्यांनी पाच जणांनीसुद्धा त्यांचा परफॉर्मन्स केला, खूप छान असा परफॉर्मन्स केला. आणि नंतर मग त्यांनी त्यांची निवड केली. त्या निवड त्याच्यामध्ये आले घनसोलीची जोडी, ती विनरमध्ये आले. ह्या मग यांची जोडी तुम्हाला मोठ्या ह्याच्यामध्ये म्हणजे पडद्यावर दिसणार आहे. तर असा मस्त कार्यक्रम झाला त्या दिवशी, खूपच छान, खूप मस्त, मला तर खूप आवडला. तेवढंच आपला विरंगुळा, घरात आपण दिवसभर काम करतो, आपल्या मागे स्वयंपाकाचं झंझट असतं किंवा घरातल्या काही टेन्शन असतात, तर अशा कार्यक्रमामध्ये भाग घ्यायला पाहिजे, म्हणजे तेवढंच आपलं मन मोकळं होतं. तर चला, माझा पण थोडासा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवला, तर तुम्ही बघू शकता इथे कार्यक्रम चालू झालेला आहे. तर मंगळागौराचा कार्यक्रम चालू झालेला आहे. पाचही जोड्यांनी खूप छान असं मंगळागौर गौर केली होती. पण जज कसे जे चांगले वाटतात त्यांच्या ह्याच्यावर असं की कुणाला निवडायचं आहे ते आपल्याला तर सगळेच छान वाटतात, सगळ्यांनीच चांगलाच परफॉर्मन्स केला असं आपल्याला वाटतं. पण नाही, जे तिथे जज बसलेले असतात त्यांनाच निवडायचं असतं की कोण महाराष्ट्राची गौराई होणार. मग त्यांचा नंतर मोठा परफॉर्मन्स होणार. त्याच्यानंतर आता निवड झालेली आहे आणि त्यांना खूप कॉमेडी कॉमेडी प्रश्न विचारले गेले. खूप मज्जा मस्ती धमाल, खूप मज्जा आलेली. आणि हे त्यांना प्रश्न विचारतात आहे, इतकी कॉमेडी झाली की काही विचारूच नका तुम्ही. नंतर मग
नाही, पण मला माहिती होतं की मी तुमच्याशी माझं माझं तुमच्याशी बोलणं होणारच, कारण ना.
तुम्ही जर स्टार प्रवाहाचे जर कार्यक्रम बघत असाल तर थोडं थोडं तुझं थोडं माझं असा काहीतरी कार्यक्रम आहे. तर हे दोन कलाकार कोण आहेत ते मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर त्यांचा पण मानसन्मान झाला, त्यांना त्यांचं पण थोडंसं भाषण झालं, ते पण काहीतरी सांगितलं त्यांनी पण मस्त असं.
वीस वर्ष झाली कार्यक्रमाला, दहा वर्ष झाली.
नक्की काय काय हा. मोठा असा कॉन्फिडेंटली उत्तर देणार म्हणून ऐकून उत्तर देतो. हा, आता कशाला किती कशी सांगा. हा.
लग्नाला तीस वर्ष झाली, मैत्री ग्रुप जॉईन करून दहा वर्ष झाली.
हा, बरं झालं. पण असं तीस म्हणजे वीस वर्ष लग्नाला झाल्यावर मैत्री ग्रुपमध्ये का बरं? लहानपणाला मी निबंध नाही लिहायला सांगितलं. लव्ह मॅरेज करणं चांगलं की अरेंज मॅरेज? हा, का हो का? पुढे या, म्हणजे आठवण उत्तर पुढे काय
आपण एकमेकांशी ऍडजस्ट करायला शिकतो.
कधी काय
म्हणजे आपण एक नवखे असतो, एकमेकांना ऍडजस्ट करून घेतो.
हा.
अं, संसार करायचा असतो म्हणून अं,
करतो, बरोबर. अजून एवढं तुमच्यापैकी लव्ह मॅरेज केलेलं कोणीच नाही जोडी आहे, त्यांनी थांबायचं प्लीज.
तर ही जोडी आहे ती विनर, मंगळागौरीची पाच जोड्यांमधून एक निवडलेली विनर जोडी ही आहे, घनसोलीमधून निवडलेली आहे जोडी. तर आता ह्या दोघी मोठ्या पडद्यावर पण दिसणार आहेत. छान असा कार्यक्रम पार पडला आणि मस्त फुल एन्जॉय झाला, फुल मजा मस्ती खूपच झाली. तर तुम्ही बघू शकता त्यांना फेटे वगैरे देऊन त्यांचा मानसन्मान केला गेला आणि नंतर मग चिठ्ठ्या काढल्या गेल्या. मग नंतर आमचा कार्यक्रम संपला. येताना आम्हाला गिफ्ट पण मिळाले, केसाचं हेअरपिन भेटलं आणि एक मग पिरी पिरीचं एक पॅकेट भेटलं. तर चला आता हा शेवटचा आहे व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. पाऊस पण येत होता आणि मी घरी आले, खूप थकले होते. चलो बाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. बाय.